जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या संकल्पनेतून सन्मान आशावादी सेविकांचा आज जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली मिरज कुपवाड शहरात प्राथमिक आरोग्य केंद्र 4, 3, 7, 10 मधील 150 आशा वर्कर्स यांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आरोग्य कर्मचारी, महिला आशा वर्कर्स मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष राधिका हरगे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, सांगली जिल्हा नियोजन समितीचे बिरेंद्र थोरात, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष आयशा शेख, सांगली शहर अध्यक्ष उषा गायकवाड, कुपवाड शहर अध्यक्ष सुनीता जगधने, कुपवाड कार्याध्यक्ष श्यामल ढोबळे, डॉक्टर जुफान अत्तर, छाया हंकारे, डॉक्टर धनवडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पक्षाचे लाडके उपमुख्यमंत्री तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय अजितदादा पवार, प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, तसंच आपल्या प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि बालकल्याण विकास मंत्री आपल्या आदितीताई तटकरे, तसंच उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी.
सर्व उपस्थित महिलांना प्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज महिलांचा सत्कार करायचा असते, पण महिलांनीच माझा सत्कार केला, उलटं झालं आहे. तर जास्त काय बोलत नाही, आमचे मोहम्मद साहेब बोलतीलच. पण आशा वर्करांचं काम म्हणजे एक तळागाळापर्यंत जाऊन आरोग्याचं काम करायचं हे त्यांचं मुख्य ध्येय असतं आहे. सगळ्यात म्हणजे जे मानधन मिळतं आहे त्याच्या 10 पटीनं तुम्ही काम करत असताय, पण तुमचे तेवढं मोबदला मिळत नाही. पण इथं भविष्यकाळात तुमच्या काही अडचणी असतील, सरकारी असू दे किंवा निमसरकारी असू दे, तुम्ही इथं बसलेल्या कोणालाही फोन करू शकताय. आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आशा वर्करच्या सदैव पाठीशी आहे आणि सदैव पाठीशी राहील.